मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर. मी आत्ता जुन्नर तालुक्यातील खुबी गावात असणाऱ्या एका डोंगरावरती आहे, खुबी गावातील. आणि ह्या डोंगरावरून दिसणारा हा संपूर्ण परिसर आहे. हा कल्याण आणि अहिल्यानगर हायवे आहे, वळणावळणाचा मार्ग आहे. इकडे सिंदोळे किल्ला आहे. अनेक अनेक शेतकरी मंडळी या ठिकाणी आवणी करताना दिसत आहेत. पावसाने आज पाऊस आज उघडलेला आहे, त्यामुळे लांबपर्यंतचा प्रवास परिसर आपल्याला या ठिकाणी दिसतोय. खिरेश्वरचा भाग, इकडे काळू काळू वॉटरफॉल आहे आणि आडराई जंगल ट्रेक त्या बाजूला आहे. ही संपूर्ण जी आहे ती हरिश्चंद्रगडाची डोंगर रांग आहे. खिरेश्वर गाव इकडे आणि हा पिंपळगाव जोगे धरणावरचा पश्चिमेकडील असणारा मार्ग आहे, भिंत आहे ही. पिंपळगाव जोगे धरण आहे, समोर रांजण्या डोंगर आहे. इकडे आलं तर पलीकडे हटकेश्वरचा डोंगर दिसतोय. लालपरी अतिशय विहंगमय असा या ठिकाणचा असणारे हे दृश्य आहे, विहंगमय असं. भात खाचरे पूर्णपणे पाण्याने भरलेले आहेत, त्याच्यामुळे आता थोडासा सूर्यप्रकाश पडलाय, त्याच्यामुळे असं ते चमकते, भारी वाटतंय. असे हे जुन्नर तालुक्यातील खुबी, खिरेश्वर, करंजळे गावातील असणारा हा परिसर आहे. करंजळे गाव इकडे आहे. लालपरीचा प्रवास. थोडंसं पुढे जातो, पुढे जातोय मी. लालपरीचा जरा प्रवास घेतो.
शनिवारी आणि रविवारी इकडे प्रचंड गर्दी असते, कारण काळू वॉटरफॉलला प्रचंड पर्यटक जात असतात. आडराई जंगल ट्रेकला जातात, हरिश्चंद्रगडाच्या ट्रेकला जातात. असं हे जुन्नर तालुक्यातील खुबी गावातून दिसणारं, या खुबी गावाच्या असणाऱ्या बाजूला एक डोंगर आहे, त्या डोंगरावरती आता आम्ही आलो आहे आणि ह्या डोंगरावरून असा हा विहंगमय असा आम्हाला विहंगमय असं दृश्य या ठिकाणी आम्हाला टिपता आले. फार सुंदर आहे. आणि इकडे तुम्हाला मी म्हटलंच की हा सिंदोळे किल्ला आहे आणि इकडे उधळ्या डोंगर आहे. उधळ्या डोंगर हा पलीकडे. चला, धन्यवाद. हिरवागार गालिचा अंथरलेली ही धरती आणि त्याच्यावरती असणारा हा वळणावळणाचा रस्ता, मार्ग फारच सुंदर दिसते हे सर्व. अप्रतिम, वा.